जेलमध्ये गेले, मारामारी केल्या, मर्डर सगळं झालेलं आहे.
शिवसेना मंत्री भरत गोगावले यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. सिंधुदुर्गामध्ये भाषणादरम्यान राणेंनी मारामाऱ्या, मर्डर केल्याचा उल्लेख त्यांनी आपल्या भाषणात केला. नारायण राणे यांना जवळून पाहिलं आहे. त्यांनी अंगावर केसेस घेतल्या, भानगडी केल्या, मर्डर वगैरे सगळं झालं असं भरत गोगावले म्हणाले. महत्त्वाचं म्हणजे यावेळी व्यासपीठावर शिवसेनेचे आमदार आणि नारायण राणेंचे पुत्र nilesh rane उपस्थित होते. त्यांच्या वक्तव्यावरून आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. शिवसेना सिंधुदुर्ग जिल्हा कार्यकर्ता मेळाव्याची बैठक कुडाळ पावशी येथे संपन्न झाली. यावेळी मंत्री भरत गोगावले यांनी नारायण राणेबद्दल खळबळजनक वक्तव्य केलं. नारायण राणे हे एवढ्या उंचीवर सहजासहजी गेलेले नाहीत. अंगावर केसेस घेतल्या, जेलमध्ये गेले, भानगडी केल्या, मारामारी केल्या, मर्डर सगळं झालं. वेगळं सांगायची आवश्यकता नाही असं ते म्हणाले. गोगावले नेमकं काय म्हणाले पाहूयात.
नारायण राणे साहेब एवढ्या उंचीवरती जाण्यासाठी सहजासहजी नाही मिळालं. अंगावर केसी घेतला, भानगडी केल्या, जेलमध्ये गेले, मारामारी केल्या, मर्डर सगळं झालेलं आहे. हे काय कोणी वेगळं कोणी सांगायची आवश्यकता नाही.
आता या सर्व प्रकरणावर तुम्हाला नेमकं काय वाटते, तुमचं नेमकं मत काय, हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.